माधवराव वैद्य पुसदचे असणारे उमेदवार आहेत आणि उमरेडचे असणारे उमेदवार हनुमंते आहेत. दोघांची निशाणी काय आहे? दोघांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. तेव्हा आपल्याला 20 तारखेला या गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून त्यांना विजयी करायचा हे आपण असताना लक्षात. मित्रो, तात्याराव हनुमंते आणि माधवराव वैद्य हे दोघेही महत्वाचे उमेदवार आहेत, आपण सर्व लक्षात घ्या. मी इथल्या असणाऱ्या
हो, घेऊ नका, घ्या, पूर्णच घ्या, ते काय विषय नाही.
मुस्लिम बांधवांना आवाहन करणार आहे, मी असणाऱ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करणार आहे की त्यांनी यावेळेस विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे आणि ते विचारपूर्वक मतदान याच्यासाठी केलं पाहिजे की त्यांना आजपर्यंत फसवत आलेलं आहे. मी काँग्रेसवाल्यांना विचारतो की तुम्ही मुसलमानाच्या झोलीमध्ये आज काय टाकले? उलेमाने आज सरा 44 जागा मागितल्या, पण काँग्रेसने 5-7 जागा दिल्या, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यापैकी मी असताना विचारतो काँग्रेसवाल्यांना की मुसलमानाचे 5-6 उमेदवार उभे केलेत, पण त्या मतदारसंघातला मराठा समाज जो आहे तो त्या मुसलमानाला मतदान करणार की मराठा समाज हा बीजेपीला मतदान करणार, हा त्याच्यातला महत्वाचा भाग. आणि म्हणून मुस्लिम बांधवाला माझं आव्हान आहे, मुस्लिम बांधवाला माझं असणारं आव्हान आहे की यावेळेस मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने त्यांनी दिलं पाहिजे. कारण का मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये, मागच्या 5 वर्षाच्या असणाऱ्या कालावधीमध्ये मोहम्मद पैगंबरांबद्दल अनेक ठिकाणी उलट सुलट लिहून आणला. निपूर शर्मा नावाची असणारी जी महिला आहे, भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ती आहे, तिने जे शब्द वापरले ते शब्द मी या ठिकाणी वापरू इच्छित नाही, परंतु जे लिहिलं होतं ते वाचवत नव्हतं अशी असणारी परिस्थिती. तिथला मुसलमान रस्त्यावरती उतर आंदोलन करत तो असताना उतर मोर्चे त्यांनी काढले, कोर्टात गेला की कारवाई झाली पाहिजे. जगभरातले जे मुस्लिम राष्ट्र होते
हलवायला कसं काय?
त्यांनी
स्टेजवर
भारताचा निषेध केला.
स्टेजवर
आणि माहित असेल तर मलेशिया सारख्या राष्ट्राने आपल्याशी व्यवहार करायचा सुद्धा थांबवला अशी असणारी परिस्थिती.
स्टेजवर हलवायला.
सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण गेलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्ट म्हटलं आम्ही हातबल आहोत, कायदाच नाही, कायदाच नाही, म्हणून आम्ही काहीच करू शकत नाही अशी परिस्थिती. मित्रो, काहीच करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती. तेव्हा कपिल पाटील शिक्षक मतदारसंघातून निवडून आलेले विधान परिषदेचे आमदार, ज्यांना आपण मदत केली होती, त्यांना हाताशी धरून आपण मोहम्मद पैगंबराचं बिल हे विधान परिषदेमध्ये मांडलं, विधान परिषदेमध्ये मांडलं, विधान परिषदेने ते मंजूर केलं, पण कायद्यात उपलब्ध झालं नाही अशी परिस्थिती. मी अनेक काँग्रेसवाल्यांना असताना म्हणालो, अरे बाबा आमची ताकद नाहीये, तुम्ही सभागृहामध्ये आहात, त्या बिलचं कायद्यामध्ये रूपांतर करून घ्या, म्हणजे पुन्हा मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवतांवरती कोणी अनाप शनाप लिहिणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेसवाले काय म्हणत होते माहिती आहे आपल्याला? जरा सबुरीने घ्या. म्हटलं सबुरीने कशासाठी घ्यायचे? कायदा करायचा असेल तर तो ताबडतोब झाला पाहिजे. काँग्रेसवाले म्हणत होते की आमच्यामध्ये एवढी हिंमत नाही की जी तुम्ही हिंमत करताय. म्हटलं हिंमत कसली? अधिकार आहे. कायदा आणि सुव्यवस्था जर राखायची असेल तर इथल्या मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवतांवरती जे हल्ले होतात आहेत ते पहिल्यांदा थांबले पाहिजे, ते पहिल्यांदा थांबले पाहिजे. माझं इथल्या मुस्लिम बांधवांना आव्हान आहे, जे उमेदवार माधव वैद्यांच्या विरोधात आहे त्यांच्या RSS ची संगत आहेत की नाही तेवढं सांगा, त्यांच्या RSS चा संबंध आहे की नाही तेवढं सांगा. आता त्यांचा RSS चा संबंध असेल तर या बिलाला काय ते मंजुरी देतील? या बिलाच्या बाजूने थोडी ते असताना मतदान करणार आहे.
सिद्धू,
आणि म्हणून तमाम मुसलमानांना माझा असणारा आव्हान,
सिद्धू,
आणि म्हणून
स्टेटसवर ठेवायसाठी, स्टेटसवर ठेवायसाठी व्हिडिओ सगळ्याचा माझा बी.
तमाम मुसलमानांना माझा असणारा आव्हान आहे, यावेळेस मत मुसलमानाचं मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने मतदान झालं. आपण माधव वैद्य आणि तात्याराव हनुमंते या दोघांना आपण निवडून दिलं, मुसलमानांनी मतदान दिलं. उद्या विधानसभेमध्ये गेल्यानंतर या बिलाचं कायद्यामध्ये रूपांतर होईल आणि कायद्यामध्ये रूपांतर झालं मोहम्मद पैगंबराच्या विरोधात किंवा इथल्या देवदेवतांच्या विरोधात कोणी जर शब्द जरी अपशब्द जरी लिहिला तरी त्याला 7 वर्षाची सजा झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात.
आज 70,000 आदिवासी आहेत या मतदारसंघात. मला अनेक जण म्हणत होते त्यांचे राखीव जागा आहे, जनरल जागेमध्ये का उभं करते? आणि म्हटलं तुम्ही काय माणसाला पिंजऱ्यामध्ये बंद करायला निघाले? एसटीने राखीवच्या जागेवरती उभं राहावं, एसटीने त्यांच्याच राखीव जागेवरती उभं राहावं, उरले उभं राहू नये. मी आदिवासींना सांगतो की हा पिंजरा आम्ही तोडलाय, हा पिंजरा आम्ही तोडलाय. आणि माधव वैद्य एक आदिवासी समाजातले होतकरू आणि त्याच्याच बरोबर ऍडमिनिस्ट्रेशनची जाण असणारा व्यक्ती या ठिकाणी आपण उभा केला हे असताना लक्षात घ्या. आदिवासी बांधवांना एक लक्षात घ्यावं की संधी वारंवार येणार नाही, ही संधी वारंवार येणार नाही. वंचित बहुजन आघाडीने ती हिंमत केली आहे, शंखला तोडण्याच्या हिंमत केलेली आहे. मी आदिवासी बांधवांना आवाहन करतो, ज्याचं येईल त्याचं घ्या, ज्याचं येईल त्याचं घ्या, पण आपलं मत, आपलं मत, आपलं मत, आपलं मत या गॅस सिलेंडरला मतदान करून आपण माधव वैद्य आणि तात्याराव हनुमंते यांचा प्रचंड मताने विजय करा हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, खुदा हाफिज.
pusad तालुक्याचे अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव यांना विनंती करतो की त्यांना ऋणनिर्देश करावे.